मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे. एकविसाव्या शतकात आज आपण आहोत आणि चित्रसृष्टीला अतिशय चांगले दिवसही आलेले आहेत. उत्तम गीतकार, संगीतकार, दिग्दर्शक, निर्माते ही मराठी चित्रपटसृष्टी साता समुद्रापार घेऊनही जात आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी फक्त त्यांना कौतुकाची थाप द्यायला हवी, आधार द्यायला हवा. या अभिमान गीतानं आत्ता तेच अधोरेखितही केलं. खरं तर हे अभिमान गीत एक आपल्याला उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरणच देऊन गेलं आणि आपल्या मनातला मराठी मातीचा अभिमानही त्यांनी जागृत केलेला आहे. गाण्याला दाद तुम्ही दिलेलीच आहे, पण श्रीरंग गोडबोले यांच्या गीतासाठी आणि अजय अतुल यांच्या संगीतासाठी शतशः नमन. आणि आपण टाळ्यांच्या गजरात एकदा ही सुरुवात करूया. तर मंडळी, आत्ताच आपण ऐकलं, दादासाहेब फाळकेंनी सिनेमाचं तंत्र भारतात आणलं आणि भारतात सिनेमाचा उदय झाला. राजा हरिश्चंद्र या चलचित्रपट दिनांक तीन मे एकोणीसशे तेरा रोजी प्रदर्शित झाला. त्यानंतर प्रभात फिल्म कंपनी स्थापन झाली आणि व्ही शांताराम आणि इतर चार चित्रमहर्षींनी पहिला बोलपट अयोध्येचा राजाची निर्मिती केली. गाण्यात वाक्य किती छान होतं, प्रभात आली प्रभात झाली जगती गाजावाजा, बोलपटांचा मुहूर्त ठरला अयोध्येचा राजा. तर अशा प्रकारे भारतात बोलपट सुरू झाले. कोणी त्याला फिल्म म्हणतं, कोणी सिनेमा म्हणतं, मूव्ही म्हणतं, पण सिनेमाचं मुख्य काम म्हणजे घटकाभरची करमणूक किंवा विरंगुळा. कधी हा चित्रपट रडणाऱ्याचे अश्रू पुसतो तर कधी पराभूताला नवी उमेद देतो. असं चित्रपटाचं गोडवं गाणारं गाणं आपण आत्ता ऐकून हे कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि त्यामुळंच संयोजकांचे जे विचार आहेत हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचे ते तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचलेलेच आहेत. तर आता आपण सुरुवात करणार आहोत फ्लॅशबॅकने. सुरुवातीला कृष्णधवल जमान्यात रामायण महाभारतातील पौराणिक कथा हा विषय घेऊन चित्रपट आले. पांडव वनवासात असताना जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हाची गोष्ट असलेला कीचकवध हा चित्रपट एकोणीसशे एकोणसाठ साली प्रदर्शित झाला. शब्दप्रभू गदी माडगुळकर यांचं गीत आणि गाणं जरी साठच्या दशकातलं असलं तरी व्हायब्रोफोन, हवाईन गिटार यांचा वापर केलेलं भूप रागावर आधारित मास्टर कृष्णराव यांचं संगीत. हे गाणं गायलं होतं लता मंगेशकर यांनी. पूर्वीच्या काळी भारी आवाजाला फार महत्त्व होतं आणि नेझल आवाजात गाणं गायलं जायचं. त्याला छेद देऊन लता दिदींनी त्यांच्या मूळ पातळ आवाजात हे गाणं सादर केलंय आणि ते लोकांना तेव्हा आवडलंही होतं. तर आज तेच गाणं आपण ऐकणार आहोत. सादर करत आहेत अनुराधा पंडितराव.